Welcome to guys my new vlog. तर मित्रांनो, आपण आज आलो आहोत ग्राउंडवरती एक्सरसाइज करायला.
दादे, आपण गाडीवर नाही आता, हळू बोललं चालते.
हां, तर ते गाडीवरती असल्या जास्त मोठ्याने बोलायला चालतं, ते विसरलो होतो मी.
विसरला का तू? विसरला का तू?
तर अशा प्रकारे आपण ग्राउंडवर आलतो, कारण की काल रविवार होतो तरी पण ग्राउंडला जास्त गर्दी होती. बट आज आम्ही ग्राउंडला आलो सोमवारी, तर ग्राउंडवरती कोणीच नाही आहे. जवळपास आम्ही 4-5च लोक असतील.
4-5.
हां, ते दोघं आणि आपण दोघं, ते प्लस ते तिकडे तिकडे फिरतंय कोणतरी गेले निघून, ते काय कुत्रे आहेत ते बाकीचे.
कोण? कुत्रे ते कुत्रे. बघा चिकना, बघा चिकना. पोरींनी DM करायच्या अकाउंटला, कमी डिस्क्रिप्शन मध्ये टाकतो.
डिस्क्रिप्शनमध्ये टाका, कमेंट करा भरपूर आणि चांगले कमेंट करा. तर गाईज
करू का मला डायलॉग बनवू का?
नको नको नको.
बनू
चल मित्रांनो, चला आपण थोडी एक्सरसाइज करूया, भेटू थोड्या वेळातच पुन्हा जाताना. चला तेवढ्या वेळासाठी बाय बाय.
अजून अजून
हॅलो, तर नमस्कार गाईज, मी गुगे रोहित, हा माझा मित्र प्रेम जाधव.
इंट्रो झाला भाऊ मागाशी.
तो झाला.
आता आम्ही निघालोय वर्कआउट करून घरी.
आम्ही आता वर्कआउट करून घरी निघालो होतो आम्ही.
आज रोहित भाऊने दिली पार्टी. काय मग आता थंबनेल बिमनेल साठी करावं लागतंय असं.
थांबण्यासाठी
अशी क्लिअरिटी जास्त येते. तुम्ही आता रोज म्हणत असताना रोज असेच का ब्लॉग येतात याच रोडने जाताना, काय करणार? टाइमच आता भेटतोय, टाइमची लय कमी आहे.
टाईम सगळा मित्रांनो, सध्या टाईम असा आलाय, सुट्ट्या तर आहेत आणि पण SPP वाल्यांनी आमची खोलून मारल्यागत केली आहे. मुलांचे पेपर झाले 27 तारखेला, इलेक्शनमुळे तो एक पोस्टपोन केला, 26 तारखेला सुट्टी मिळणार होती, 27ला केलाय. तर 28, 29, 30 आणि 31 फक्त 4 दिवसमध्ये सुट्टी आणि 1 तारखेला लगेच कॉलेज. म्हणजे न्यू इयर सोबत मुलांनी जो एन्जॉय करायचा होता त्यांना तो काही एन्जॉय करता येणार नाही.
दारू पितो का न्यू इयरला?
अरे एन्जॉय म्हणजे असंच कुठेतरी बाहेर फिरायला जाणं, म्हणजे चिप्स माझ्यासारखं थोडंफार चिप्स एन्जॉय घेत चला.
चिप्स खायची होती का तुला? नाद करते की यावंच लागतं हॉटेल. आपण लवकर चालू करणार आहे. हा आमच्या रावीचा हाय स्ट्रीट एरिया कसं आहे.
Meridian ice cream.
नाद नका करू, लय रिच लोक राहतात इथं, रिच. आता आपण कसं, तुम्ही वाटतं गरीब आहे. <laughs> नाही नाही, आपण सगळे सारखेच.
इंडियन लोक आपण. तुझी तब्येत तर खराबच आहे, भूक पण लागल्यासारखी झाली, त्यामुळे चिप्स पण थोडेफार,
थोडेफार, हा थोडेफार थोडेफार, तुम्ही बी थोडेफार म्हणून
जास्त नाही खात, थोडेफार, सगळे नका खाऊ माझ्यासारखे.
अशी छपरात असते.
आणि त्यांना वाटतं आम्ही त्यांचा व्हिडिओ बनवला बनवला बनवला.
बनवला बनवला बोलले मग.
मग काय पळून जायचं, मग काय नाही करा, पळून जायचं. अशांच्या नादी लागू नये. सनाट रोड धरायचा, पळून आपण नाही, त्यांनी जायचं. असं तुम्हाला वाटलं असं ना, आपण नाही, आपण पळून जाणार होय. पळून जायला ठेवलं ना आपण त्याला. ही कशाची गाडी असेल? New and added.
काय काय तर मी तो रॅपर पडलेला होता तो आम्ही टाकायसाठी गेलतो. कचरा गाडी होती तर माझ्या वेळी पुढे निघून आलो, मग लक्षात आलं कचरा बाहेर टाकायचा नसतो. मग पुन्हा मी आता घेतला कचरा आणि डस्टबिनवर टाकून आलो गाडीमध्ये त्या. तर आम्ही चाललो पुढं. जर तुम्हाला ज्या मागाशी मला सांगितलं ते पुढे थांबलेले आहेत, बघू त्यांचं रिॲक्शन काय ते.
कोण आता काय ना, आता आपला मर्डर पाडणार आहे. त्यांच्याकडे 2-4 कोयते आहेत, 4-5 पालगण आहेत
घुसून टाकतो एखाद्याला,
आणि त्यांच्या गाडीला अननोन नंबर प्लेट आहे. त्यासाठी आम्ही आता नाद करतो, यावंच लागतं हॉटेल बागेश्री.
नाद करतो पण नको.
काय नाही, कोण आहे सांगू तुम्हाला मी, छपराट आहे, सरळ सांगतो छपराट आहे. इथं काय लिहिले आहे वाच.
धूम मचाले धूम मचाले. गाणं जास्त येत नाही आपल्याला, सिंगिंग वगैरे थोडंफार येतं तेवढं गाऊन घेतो आम्ही.
थोडं येतं तेवढं गाऊन घेतो.
तर मित्रांनो म्हणजे सध्याची कंडिशन अशी झाली आहे बघा.
इफेक्ट बघून घ्या, इफेक्ट तुम्हाला.
इफेक्ट नको लावू, इफेक्ट नको लावू तुझा.
हा जाऊन द्या, नवीन एक गुड न्यूज सांगायची होती नाही का. SPPUनी 70 मार्काचा पेपर होता, तो केलाय 60 मार्काचा आणि CC केलाय 40 मार्काचा.
60 मार्काला, 40 मार्काला.
आता बाई, आता बॅकलॉग निघायलाच पाहिजे.
तर म्हणजे आता इंजिनिअरिंग आता यावेळेस बॅकलॉग निघायला पाहिजे.
आता आता काय करू पाय
पण बॅकलॉगला जर त्यांनी पॅटर्न तो यूज केला 60 मार्काचा तर सगळ्यात बरं होईल बघा.
बरं म्हणजे बरंच. आता नाद केला का यावंच लागतंय.
SPPच्या ग्रुपला आम्हाला हे केलंय पडलंय बघा नोटिफिकेशन, तुम्हाला आम्ही ते डिस्क्रिप्शन मध्ये शेअर करण्याचा प्रयत्न करू. पण मित्रांनो म्हणजे आम्ही पण अजून कन्फर्म नाही आहेत की ते बरोबर आहे की चुकीचं आहे ते. SPPUचा जो ग्रुप आहे त्यात आम्ही ॲड होतो आणि जस्टली एक्सरसाइज करण्यासाठी आम्ही ग्राउंडला निघालो होतो की तेवढं म्हणजे नोटिफिकेशन आले ग्रुपची. ते प्रेम मी कॉलवर ते बोलत होतो. त्यानंतर मग प्रेम म्हटलं की आता 70 मार्काचा पेपर 60 याला झालाय, 70चा 60ला झालाय आणि 30ची CC 40 मार्काला झाली. अशा प्रकारे म्हणजे हा जे आनंद होता तो आमच्या गगनात मावना गेलता.
कोणच्या गगनात?
गगनात आभाळात म्हणजे माझं असं मन असं झालं की बाबा कुठंतरी असं खालीवर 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 होत होत मन मन बाकी नका विचार करू, तसं नाही आपण.
खालीवर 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 मन.
आता काय करू तुम्हाला एक सांगू का मी? खरं सांगतो, जरा एक 100-100 रुपये देऊन टाका माईकसाठी. तुम्हाला ऑडिओ व्हिडिओ काटा येईन एक नंबर. तेवढं करून टाका सपोर्ट.
नाही केलं तरी चालते.
नाही केलं तर नाही केलं, सर अनसबस्क्राईब करून जावं मग. <laughs> असं मी ह्याला म्हणत होतो, तुम्हाला नाही, तुम्ही सबस्क्राईबच करायला पाहिजे.
हा. <laughs>
आता भेटू आपण जरा पुढे जाऊन. आता तुम्हाला बोर करायला नको, आता आम्हाला बी आठवना काय बोलायचे.
तर मित्रांनो, मी आलोय आता प्रेमच्या कॉलनीवरती. प्रेम पण आहे माझ्यासोबत, तसा दाखवतो स्वतःला एकदा.
हाय हाय, मी कुठं नाही जात तिथं,
हाय हाय, तो नाही पुढे जात. मग आता त्याला तिथं सोडायचं आणि घरी जायचं. म्हणजे ह्यावेळेस 31 तारखेचं नियोजन म्हणजे आपलं काय तसं नाही नसतं काही. 31 तारखेला आळंद म्हणजे एकादशी,
पण तसंच असतं,
पण तसंच असतं ते. आपण नसतं काही करायचं, आपण दुसऱ्याला करायला लावायचं असतं.
आपण करायला लावायचं असतं.
अरे काय करू थांब. तर मित्रांनो चला भेटूया आपण पुढच्या असं एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला थोडेफार ब्लॉग आमचे स्टार्टिंगचे ब्लॉग थोडे बोरिंग वाटतील, कारण की सध्या स्टार्टिंग सुरू आहे ना त्यामुळं.
वाटून द्या.
पण एकदा जेव्हा सेट होतो ना मी हे करतो तेव्हा म्हणजे पॉडकास्ट वगैरे बघू. त्याचं अजून पुढचं नियोजन चालू आहे, कारण की आम्ही अजून पूर्णपणे तयारी काही केलेली नाही कोणत्याच कोणत्याच गोष्टीची. तर ते आम्ही तुम्हाला म्हणजे एक थोडासा टाईम द्या आम्हाला, तुमचं जे मनोरंजन आहे म्हणा की थोडं काय करू, मग ते तुम्हाला सगळं असं मिळत राहील बघायला पण, आणि भारी भारीमध्ये पण बघायला भेटेल. तर <coughs> चॅनलची लिंक तुम्हाला तशी दिलेलीच आहे. तर आपण भेटूया पुढच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.